तर कसे काय मंडळी, सगळ्यांका गुड मॉर्निंग. आणि आज आपण कोकणात पोचलेलो आहोत आणि आज आपला हा म्हणजे असा स्पेशल असा ब्लॉग होणार आहे. तर हे बघा, ह्यावरती हा रस्ता आहे, इथून यायला ही आपली वाट आहे. हे इथं आमच्या काकीचं घर आहे, चुलत काकांचं घर, जे आता काम चालू आहे तिथे. त्यानंतर इकडून ही खाली आमची वाडी आहे. ह्या बघा, बाकीची पण घरं असत पण त्या साईडला असत. तर ही हैसून ही वाट असा. आणि या बघा, ह्या आमचो वाडो बघा. आणि ह्या असं आमचं घर, अर्धा घर होतंय पहिल्यांदी, तो घर तोडलेला. आणि ह्या आमचा जुना घर असा आहे. आणि ह्या बाजूला काकांनी नवीन घर बांधलं ह्या. आणि ह्या बघा, ह्या खाली दिसताना ह्या आमचा घर असा. आणि ह्या आमचो वाडो. आणि जाऊया आता वाड्यातल्या गाई बघू. ह्या बघा, ह्या आमच्या चार गाई आहेत. आणि ह्यो त्यांचा गुराख. ह्या हात दाखव मरे. आता ह्यो पोरगो सांगेल. ए, याचं नाव काय?
सगुणा.
ए सगुणा असं आहे. आमच्या दादाचो बिझनेस. ही कोण आहे?
निर्गुणा.
हा, हिचं नाव असं आहे निर्गुणा.
निर्गुणा.
ऐ, ही निर्गुणा असं आहे बघा कशी बघता. आणि हे कोण असा?
या आमच्या पंडितचं वासरू अस.
हिचं याका काय नाव नाही, याचं नाव नाही हा.
नाही.
आणि ह्या ह्या कोण असा?
या हे याचं पण नाव नसा.
नाव नाही या <laughs> नाव नसा.
आणि याची बी नाव नसा.
<laughs> आणि ही ही म्हैस असा आमची, ही पांढरी म्हैस असा.
हा. उसका बी नाव.
बघा कशी मस्ती करता, ही मस्ती करता ना रे.
हा.
तर मंडळी, अशी आमची गुरं. आणि आपण पुढे बघूया. आता बंद करा हा. हे बघा, हे आमच्या बाजूच्या काकांचं घर, नारळीची झाडं.
कोकण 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 म्हणजे निसर्गाचा थाट असा असलेला हा कोकण. बघा सगळीकडे हिरवळच आहे, आजूबाजूला खूप झाडं आहेत, त्याच्यामुळे आजूबाजूची कुठलं म्हणजे सगळीकडे हिरवळच आहे, पण ते एवढं दिसत नाहीत कारण की आजूबाजूला झाडंच आहेत. आणि हे बघा, हे आमचं नवीन घर. कालच पूजा होती, पण कामात बिझी असल्यामुळे पूजेचा ब्लॉग बनवताच आला नाही, त्यामुळे तो ब्लॉग स्किप झाला. सगळे बसलेत आतमध्ये. आणि हे आजूबाजूचे समोर तिकडे त्या साईडला तुम्हाला दिसतच असेल, हे बघा, हे समोर तिकडे शेती चालू आहे, म्हणजे सध्या उकळण चालू आहे. हे अनंताचं झाड, हे आमच्या घराची बॅक साईड की तुम्हाला दाखवतो. आणि जेव्हा आमचा गोठा बांधला नव्हता म्हणजे लॉकडाऊनमध्ये, तेव्हा आमचा हा सगळ्यात जुना गोठा, इथे आम्ही गाई वगैरे बांधलेल्या होत्या. आणि ही आमची एक चिमुरडी, तुझं नाव काय? समृद्धी शेंबडी. समृद्धी शेंबडी. आणि हे पहा मंडळी, दाखवतो, ही आमची घराची बॅक साईड. सगळ्यात फर्स्ट, सगळ्यात पहिली नाव लावलेली जुनी नारळ. आणि हे आमचं कंपाऊंड, इथून आमचा असा कंपाऊंड आहे पूर्ण असा गोल. ह्या घराच्या बॅक साईडून आपण वरल्या साईडून आलोय, ते पण त्या साईडून पूर्ण. आणि हे बघा मंडळी, इथे जे म्हणजे आता पावसाळा चालू होतोय, शेतीची कामं पण चालू झालेली आहेत, त्यामुळे जे जमीन आपलं काय बोलतात त्याला, मळीमध्ये जे जे घाण वगैरे असेल ती घाण एकत्र करून आग लावली जाते, तशी तिथे आग लावलेली आहे. हे खाल्ल्या साईडला दिसतं ती आमच्या वाडीतली घरं, एक वाडी त्या साईडला सुद्धा आहे. आणि हे समोर बघा उकळण चालू आहे. पाऊस जसा जसा पडला, जमीन जशी जशी ओली झाली तशी तशी उकळणीला माणसांनी चालू केलेली आहे. ह्याच्या अगोदर पेरणी असते, पेरणी म्हणजे भात लावण्यासाठी, जे तुम्हाला दाखवतो इथे हे ग्रीन ग्रीन दिसतंय, ही पेरणी केलेली आहे. इथे भात उगवेल, कोकणातल्या माणसांना तर माहितीच असेल. ते उगवल्याच्या नंतर मग परत चिखल वगैरे करून ते लावलं जातं. त्याआधी जमीन भुसभुशीत व्हावी त्यासाठी ही उकळण केलेली आहे. आता हे बैल धरतायत, हे बघा इथे समोर दोन जोतं आहेत, ह्याला जोतं बोलतात. कोकणातल्या तर माणसांना हे नक्कीच माहिती असेल.
आणि हे समोर जे आहेत ते दादा, असं कदाचित इथून दिसणार पण नाही. हे बघा इथून दिसतोय येल्लो कलरचा ना त्यांनी ट्रॅक्टर आहे, जे की नवीन आधुनिक पद्धत आहे, त्याद्वारे ते शेती करतायत. आणि असाच एक बॅक साईडला पण एक घर आहे त्या साईडला. आणि जेवढी तुम्हाला घरं दिसतात मित्रांनो तेवढी सगळी लिंगायतांची घरं आहेत. आणि इथून एक इथून गल जाते, म्हणजे गुरांचा गोवंड. असं गुरांचा गोवंड म्हणजे की जे म्हणजे गुरं अधूनमधून जाऊ नये, म्हणजे जिकडे लावणी वगैरे केली असेल भात शेती वगैरे तिकडून जाऊ नये म्हणून एक छोटीशी अशी वाट केलेली आहे, त्याला गुरांचा गोवंड बोलतात. नक्कीच इथे जर कोकणातले कोण असतील तर त्यांना नक्कीच माहिती असेल. आणि हा मित्रांनो हा समोरचा एक डोंगर दिसतोय तुम्हाला, हा डोंगराच्या त्या साईडला डोंगराच्या पलीकडे एक शंभू महादेवाचं एक असं मंदिर आहे मार्लेश्वर म्हणून, जे रत्नागिरी पट्ट्यातले वगैरे असतील, रत्नागिरी सिंधुदुर्गातले सुद्धा, त्यांना हे नक्कीच माहिती असेल की मार्लेश्वर देवस्थान मारळ देवरुख या ठिकाणी आहे. ते म्हणजे या डोंगराच्या त्या साईडला खूप जवळ आहे आमच्या बाजारा साईडून. म्हणजे इथून तीन किलोमीटर खाली गेल्याच्या नंतर मंडळी आपल्याला एक बत्तीस किलोमीटर फिरून जावं लागतं, पण आमच्या वाडीच्या वरून हा शॉर्टकट दिलेला आहे, जो रस्ता अर्धवट गेलेला आहे. अजून पुढे रस्त्याचं काम चालू आहे, पुढे एक थोडासा रस्ता बनवायचा पण बाकी आहे. आणि नंतर तो माझ्या मते पुढल्या पावसाळ्यापर्यंत आपल्याला जायला भेटेल, तिकडचा पण आपण एक शूट काढू नक्कीच. तर ही अशी आहे माझ्या घराच्या आजूबाजूची हिरवळ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काय वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटला माझा गाव.